Panhala तालुक्यातील कळे इथं पावसाच्या उघडीपीमुळं गणपती विसर्जन मिरवणूक उत्साही वातावरणात पार पडली. देखावे आणि सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा झाल्यानं आणि वेळेत मिरवणूक संपन्न झाल्यानं पोलीस आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त झालं.
Panhala तालुक्यातील कळे इथं परंपरेप्रमाणे ग्रामदैवत श्री धर्मराज मंदिरातील गणेश मूर्तीचं पूजन करून मूर्ती पालखीत ठेवल्यानंतर घरगुती आणि सार्वजनिक गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान मंदिरात शाहीर सखाराम लोंढे यांच्या शाहिरीचा कार्यक्रम झाला. ढोल ताशा झांज पथकांनी मिरवणुकीत रंग भरला. यावर्षी सर्वच मंडळांनी लेझिम पथक आणि मर्दानी खेळांना बगल दिल्याचं दिसून आलं. मिरवणुकीत दर्जेदार सजीव देखाव्यांचं सादरीकरण पाहायला मिळालं. सार्वजनिक गणेश मंडळांसह महावितरण, कळे विद्यामंदिर, कन्या आणि कुमार शाळा, विठ्ठलराव पाटील विद्यालय, आमदार शंकर धोंडी पाटील प्राथमिक विद्यालय यांनी गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. कळे खेरिवडे ग्रामपंचायत आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे राबवलेल्या निर्माल्य दान उपक्रमालाही प्रतिसाद मिळाला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता.